नमस्कार, MG Creation मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. कसे आहात सगळे? उन्हाळा खूपच वाढला आहे ना? अशा वेळी काहीतरी थंडगार खावे प्यावे वाटते आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करते दोन प्रकारचे हेल्दी मिल्कशेक. हे मिल्कशेक घरातल्या मोजक्या साहित्यात तयार होतात. फळं आणि ड्रायफ्रुट्स वापरले आहेत आपण. हे मिल्कशेक बनवायला खूप सोपे आहे, दोन मिनिटात पटकन होतात. चला तर मग पहिल्यांदा आपण ॲपल मिल्कशेक बनवू. एक ग्लास मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी सफरचंदाचे पाऊण कप साल काढलेले तुकडे घेतले. आता मी सहा सात बदाम चार तास पाण्यात भिजवून साल काढून घातलेत. तुमच्याकडे बदाम पावडर असेल तर ती घातली तरी चालेल. आता यामध्ये तीन खजूर बिया काढून घातले आणि एक वेलची सोलून घालायची. तुम्हाला जर स्ट्रॉंग फ्लेवर हवा असेल तर पाव चमचा वेलची पावडर घाला. गोडीसाठी दोन चमचे साखर घाला. साखरेऐवजी दोन चमचे मध घातला तर मिल्कशेक अजूनच हेल्दी होईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता मी इथे एक कप दूध घेतले आहे. त्यामधील थोडे थंडगार दूध घालायचे आणि एक अर्धा मिनिट मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. थोड्या दुधामध्ये असे फिरवून घेतले की सफरचंद, बदाम, खजूर चांगले बारीक होते. मग त्यामध्ये उरलेले सर्व थंडगार दूध घालायचे आणि पुन्हा मिक्सरवर फिरवून घ्यायचे. तुम्हाला हवे असेल तर दोन आईस क्यूब पण वापरू शकता, पण त्यामुळे मिल्कशेक पातळ होऊ शकतो. हे पहा, आपला ॲपल मिल्कशेक तयार आहे. आता सर्विंग ग्लासमध्ये ॲपल मिल्कशेक ओतून वरून गार्निशिंगसाठी सफरचंदाचे काप, काजू, बदाम, पिस्त्याचे काप, तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता. झाला आपला ॲपल मिल्कशेक तयार. नमस्कार, कसे आहात सगळे? MG Creation मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मग आता उन्हाळा काय म्हणतोय, हळूहळू खूपच वाढलाय ना? दुपारचं घराबाहेर पडलं तर घरी कधी जाऊ असे होते आणि घरी गेल्यानंतर थंडगार पाणी प्यावं किंवा थंडगार काहीतरी खायला मिळावं असे वाटते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करते फक्त तीनच गोष्टींपासून तयार होणाऱ्या व्हॅनिला आईस्क्रीमची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
एका बाउलमध्ये एक कप म्हणजेच दोनशे पन्नास एम एल थंडगार व्हिप क्रीम घ्यायची. ही पातळ आणि थंडगार असावी. आता बीटरच्या साहाय्याने ही क्रीम छान फेटून घ्यायची आहे. जोपर्यंत या नाही तोपर्यंत आपण फेटणार आहे. आईस्क्रीम बनवताना क्रीम सॉफ्ट आणि पातळच फेटायची असते. ही क्रीम मीडियम स्पीडवरच फेटायची आहे. ही चार ते पाच मिनिटातच क्रीम लगेच तयार होते. हे बघा, अशा प्रकारे या क्रीमला सॉफ्ट स्पीक आलेले आहेत. म्हणजे या क्रीमला जे टोक तयार झालेले आहेत ते खालच्या बाजूने झुकले की याला म्हणतात सॉफ्ट स्पीक कन्सिस्टन्सी. अशा पद्धतीची आपली क्रीम आईस्क्रीमसाठी तयार झाली आहे. आता आपण बीटर बंद करूया. क्रीम जास्त पण फेटायची नाही. ही क्रीम स्पॅच्युलावर घेतली की ती आपोआप खाली सरकली की समजायचे क्रीम तयार आहे.
आता एक कप फेटलेल्या क्रीममध्ये अर्धा कप कंडेन्स मिल्क घालायचे. यामुळे आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल तयार होत नाही आणि आईस्क्रीम क्रीमी आणि सॉफ्ट व्हायला मदत होते. त्यामुळे कंडेन्स मिल्कचा वापर करावा. आता पाव कप थंडगार दूध घालायचे. कच्चं म्हशीचं दूध वापरले तरी चालेल, पण ते थंडगार असावं. आता हे स्पॅच्युलाच्या साहाय्याने कट अँड फोल्ड पद्धतीने मिक्स करायचे
आणि नंतर बीटरने जास्तीत जास्त बारा ते पंधरा सेकंद मिक्स करायचे. म्हणजे आपले व्हिप क्रीम, कंडेन्स मिल्क आणि दूध चांगले एकजीव झाले पाहिजे, तरच आपले आईस्क्रीम छान सेट होईल.
अशा पद्धतीने आपले एकदम टेस्टी आणि झटकीपट आईस्क्रीम तयार होईल. आता यामध्ये इसेन्स आणि फ्लेवरिंग ॲड केले की झाले आपले आईस्क्रीम तयार.
ही बघा, आपल्या आईस्क्रीमची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झाली आहे. याच्यापेक्षा घट्ट नको, थोडी पातळ झाली तरी चालेल. आता या आईस्क्रीमला मी दोन बाउलमध्ये घेतले आहे. एका बाउलमध्ये मी फक्त व्हॅनिला इसेन्स अर्धा टीस्पून घालते. हे मिक्स केले की व्हॅनिला आईस्क्रीम तयार.
आणि दुसऱ्या बाउलमध्ये मी घालणार आहे अर्धा टीस्पून स्ट्रॉबेरी इसेन्स आणि पाच सहा थेंब रोज पिंक लिक्विड कलर.
कलरमुळे आपल्या आईस्क्रीमला खूप छान लुक येतो. तुम्हाला आवडत नसेल तर कलर स्किप केला ना तरी चालेल. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपण जगातील कुठल्याही फ्लेवरचे आईस्क्रीम या बेसपासून बनवू शकतो. तुमच्याकडे मँगो इसेन्स असेल आणि येलो कलर असेल तर मँगो आईस्क्रीम तयार. थोडासा ग्रीन कलर आणि पिस्ता इसेन्स असेल तर पिस्ता आईस्क्रीम तयार. बटरस्कॉच इसेन्स आणि थोडा येलो कलर असेल तर बटरस्कॉच आईस्क्रीम तयार. अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या फ्लेवरमध्ये तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. एवढा हा मस्त आणि परफेक्ट बेस आहे. हे तयार केलेले आईस्क्रीम एअरटाईट डब्यात भरायचे आणि टॅपिंग करायचे, म्हणजे ते प्लेन होते आणि त्याच्यातले एअर बबल पण निघून जातात. हे बघा, आपले स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पण तयार झाले आहे. आता हे एअरटाईट डब्यात भरायचे आणि त्याला दोन तीन वेळा अशा प्रकारे टॅपिंग करायचे, म्हणजे ते छान प्लेन होईल. आता या दोन्हीही डब्यांना सिल्वर फॉईल पेपर लावा, म्हणजे आपल्या आईस्क्रीममध्ये अजिबात बर्फ तयार होणार नाही. आणि नंतर झाकण लावून डीप फ्रीझरमध्ये सात ते आठ तास सेट होण्यासाठी ठेवा. आठ तासानंतर आपले दोन्ही आईस्क्रीम मस्त तयार झाले आहेत. या आईस्क्रीममध्ये कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे उपवासाला पण चालते. आता हे मी स्कूप करून दाखवते. हे पहा, किती मस्त क्रीमी आणि खूपच टेस्टी झाले आहे. आता हे आईस्क्रीम टुटी फ्रुटीने गार्निश करायचे. टुटी फ्रुटीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
नमस्कार, MG Creation चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कढईमध्ये पन्नास ग्रॅम मखाणे घेतले आहेत. मखाणे भाजण्या अगोदर खूप चिवट असतात, त्यामुळे ते मंद आचेवरच चांगले भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर ते करपू शकतात. मखाणे आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. ते.